आमचा वापर फक्त कढीपत्ता म्हणून करू नका, आमच्यामुळे तुम्ही सत्तेत, प्रकाश लोंढे. लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी महायुतीच्या घटक पक्षांची काल दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस रोजी पहिली बैठक झाली. या बैठकीत प्रमुख पक्षांनी निवडणुकीसाठी घरोघर जाऊन प्रचार करण्याचा संदेश आपल्या भाषणातून देत जोश निर्माण केला. मात्र आठवले गटाचे या नेत्यांनी मानापमान नाट्य सादर करीत महायुतीला थेट इशारा दिलाय. महायुती म्हणजे फक्त भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट नव्हे, तर लहान पक्षांना हे लोक मान सन्मान केव्हा देणार? आमचा वापर केवळ कढीपत्ता म्हणून दिखाऊ आणि सुगंधासाठी केला जातो, हे थांबवा. आम्ही मिठाचे काम सुद्धा करू शकतो, तुमच्या अळणी राजकारणाला चव देऊ शकतो. योग्य प्रमाणात वापर केला नाही तर सर्व स्वयंपाक खारट करू शकतो, हे ध्यानी घेतले पाहिजे, असा सूचक इशारा आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी महायुतीला दिलाय. लोंढे यांनी बैठकीबाबत महाराष्ट्र माझा न्यूजला माहिती दिली. काल झालेल्या बैठकीत नाशिकमध्ये महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षांसह Republican Party of India Athawale गट, बच्चू कडू यांची प्रहार संघटना आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांची रिपब्लिकन पार्टी सहभागी झाली होती. अन्य लहान पक्षांचे प्रतिनिधी मात्र बैठकीला नव्हते. आमचा समाज कधी धनुष्यबाण किंवा कमळाला मतदान करीत नसतो. फक्त रामदास आठवले यांना केंद्रात मंत्री केल्याने आमच्या मतांच्या आधारे नाशिक जिल्ह्यातील भाजपचे खासदार निवडून आले आहेत. विविध आमदारांच्या विजयात रिपब्लिकन जनतेचा महत्त्वाचा सहभाग आहे. मात्र कोणत्याही भूमिपूजन, लोकार्पण अथवा अन्य कार्यक्रमात आमचा साधा नामोल्लेख देखील नसतो. रामदास आठवले यांचा फोटो देखील लावला जात नाही, ही आमची खंत आहे. प्रत्येक तालुक्यात आमचे प्रतिनिधी आणि पदाधिकारी आहेत, त्यांना कोणीही बोलवत नाही, हे आम्ही सहन करू शकत नाही, हे मी आजच्या बैठकीत स्पष्टपणे सांगितले, अशी माहिती लोंढे यांनी दिली आहे. आज झालेल्या बैठकीत नाशिकमध्ये महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षांसह Republican Party of India Athawale गट, बच्चू कडू यांची प्रहार संघटना आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांची रिपब्लिकन पार्टी सहभागी झाली होती. अन्य लहान पक्षांचे प्रतिनिधी मात्र बैठकीला नव्हते.
परत द्या, आम्ही देतो. स्वतःच्या सभा लावल्या. कांदे आणा, कुणा आलेलं रिमा विमान अण्णा कुठं उतरवलं? नाशिकला उतरवलं. आमदार जायची सभा समोर आहे. सभा आम्ही घेतली, लोक शायनिंग मारी होते, आमचं रेकॉर्ड, आमचं रेकॉर्ड. माझ्या वार्डाच्या व्यतिरिक्त रेकॉर्ड ब्रेक मतदान ताईंना कुठून झालं का? विचारून झालं का ताई? नाही झालं मग काय?
खोटं बोलणारे लोक इथेच बसले. डबल डबल खासदारकी देता येत नाही, डबल खासदारकी देता येत नाही असं म्हटलं गेलं नाशिकमध्ये, डबल खासदारच होत नाही म्हणे. आणि याचा दादा तुमच्यामुळं आम्हाला बोलायची संधी मिळते, आजूमुळे बोलते का ह्या रंजनमुळे मिळते. आम्ही सांगितलं द्या परत दुसरं नाव देण्यापेक्षा त्यांना आम्हीच होतो निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सुद्धा सोडून द्या, विचारू द्या आप्पा समोर आहे, चाय नको आम्हाला, कामही सांगितलं नाही, वर्गणीत अजिबात नच्छो, एवढं नाही विचारा, सक्षम आहे आम्ही, बोलणार आहे मी मुद्दाम, वर्गणी नको, तन मन धनापासून आम्ही सक्षम आहे. फक्त काय अपेक्षा असते की आमच्या कार्यकर्त्याला सन्मान द्या. आठवले साहेबांचा खाली फोटो टाकला, इलेक्शनच्या टायमाला विमान बोलवता, कारण काय दादा निर्णय घेण्याची धमाक दोन्ही खासदार म्हणजे अडीच खासदार आणि किमान सात आमदार, असं करा, ही महायुतीची सभा असताना आपण असं केलं असं सांगा, तो संदेश बाहेर जाईल. मला हे पाहिजे असं जर तुम्ही म्हणत असाल आम्ही काय करू, आम्हाला तर खुर्चीवर बसायची अपेक्षा नाही, माझे अख्खे कार्यकर्ते उभे आहेत, आम्ही तुम्हाला निवडून देण्यासाठी सज्ज आहोत, आम्हाला काय अपेक्षा नाही, काहीच अपेक्षा नाही. आम्हाला अपेक्षा काय, काय अपेक्षा आहे की ज्यांनी ज्यांनी आरपीआयचा सत्यानाश बाळासाहेब करायचा प्रयत्न केला ना त्याचा सत्यानाश झाला. कारण काय दादा, तुम्हाला मुद्दाम सांगायचं आहे, तुमचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, अजय बोरसेचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, रंजन ठाकरेचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. यासाठी तो गणेश म्हणून बोलून गेला, पण तू बिचाराला नीट सांगता नाही आलं की आम्ही मित्र पक्ष आहोत ना, हा ठीक आहे, काहींची भूमिका कडीपत्त्यासारखी असेल काढून टाकणं, परंतु आमची भूमिका मात्र जेवणातल्या मिठासारखी आहे, लक्षात घ्या, लक्षात घ्या. आम्ही जर नसलो हे ज्यांना ज्यांना जाणवे, अण्णा कुठे कांदे अण्णा, बरोबर ना, कांदे अण्णांना माहिती आहे, फरदताईला माहिती आहे, हे बसल्यात ताई किंवा आमच्या भाऊ यांना माहिती आहे. यासाठी गणेश म्हणून सांगता नाही आलं, आमचं म्हणणं असं आहे की हा एक्सप्रेस आहे, खायला प्यायला पाहिजे असं काही नाही, किमान कळवा आम्हाला. भंगार विकणारे लोक तुम्ही आणता आणि ऐन वेळात तुमचा पक्ष ठीक आहे, महापौर झाल्याचं खालीच बसेल होतं ते बिचारा, आमदार व्हाल खासदार होऊ द्या, झाले पाहिजे, आमचं दुमत नाही, पण मित्र पक्षाला फसवू नका, मित्रासारखी भूमिका बजवा. दाग नफरत के धोकर ये उल्फत के जलते हैं, बड़ी किस्मत वालों को दादा और अजय और रंजन जैसे दिलदार दोस्त मिलते हैं. असे मित्राची भूमिका बजवा ना, मग पराभवाला सामोरे जावतं. जाता जाता कोण माणूस कोणता पक्ष बदलील.
कोणतं काय केलं आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही अपेक्षित माणसं नाही. आम्ही काय अपेक्षित आहे की ह्या होय आम्हाला जनतेचं ऋण फेडायचं, ते फेडण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारली. पद असेल का नसेल, आम्ही सांगितलं तुम सर्व सर्व पक्षाचे लोक बसले, आर पी I उभेच आहे ना, खुर्च्या तरी आहे का? मग आम्ही रागा भरायचं का? अजिबात भरणार नाही. दादा दादा आमदार खासदार, अरे आमचा तर सोडून द्या, आठवले साहेबाच्या नावाला विचारते नाही. आणि मग आता आम्ही मात्र सावध झालेलो आहे, सावध झालोय. आता पर्याय खूप आहेत अण्णा, आपल्याला खूप पर्याय आहेत. गृहीत आम्हाला धरू नका. का गृहीत धरू नका? की तुम्ही जेवढ्या पद्धतीने आमच्याशी सन्मान द्याल तेवढ्याच पद्धतीने आम्ही तुमचा सन्मान करू. राहिली निवडणुकीची तयारी, निवडणुकीच्या तयारीसाठी ज्याचा त्याचा वार्ड आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी देवळाली कॅम्प प्रतिनिधी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प.